अशा पद्धतीने मस्त खमंग ढोकळा आपण डाळीच्या पिठाचा केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर जाळी पडलेली आहे आणि किती स्पॉन्जी झालेला आहे. वा, जबरदस्त. तर हा खमंग ढोकळा कसा केला त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण डाळीच्या पिठाचा ढोकळा किंवा खमण ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. तर आतापर्यंत जेवढे मी व्हिडिओ पोस्ट केले असतील आणि जर तुम्ही हे व्हिडिओ बघत असाल आणि हे जे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर पटकन Purva's Recipe Marathila subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर खमण ढोकळा करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन वाटी बेसन घेतलेलं आहे, बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला वन थर्ड कप किंवा वाटी, ज्या वाटीने मी बेसन मेजर करून घेतले त्याच वाटीने वन थर्ड दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक मोठा चमचा तेल लागणार आहे, लिंबाचा रस लागणार आहे, साखर लागणार आहे. इथे मी अद्रक खिसून, आलं खिसून घेऊन त्याचा रस काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हळद लागणार आहे. इथे मी हळदीचं पाणी केलेलं आहे. थोडंसं म्हणजे एक चमचा हळद घालून त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे. त्यानंतर तडक्यासाठी आपल्याला एक चमचा मोहरी, तीळ लागणार आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे, कढीपत्ता लागणार आहे आणि मिरची लागणार आहे आणि दोन चमचे इनो फ्रूट सॉल्ट लागणार आहे. तर आता इथे मी दोन वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. तर हा आपण इन्स्टंट ढोकळा कसा करायचा ते बघतो आहे. इथे मी दोन वाटी बेसनाचं पीठ घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये आधी जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा ढोकळा पाहिजे तर आधी फर्मंट केलं जातं आणि त्यानंतर ढोकळा केला जातो, पण हा इन्स्टंट व्हर्जन आहे म्हणून ॲसिडिटीसाठी आपण लिंबाचा रस यूज करतोय. ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर एक साधारण वन थर्ड कप दही घालून घ्यायचे. दह्याने खूप टेस्ट चांगली येते आणि दह्याने बेसन मऊसूद व्हायला मदत होते. तुम्ही इथे ताकाचा जरी वापर केलात ना तरी चालू शकतं. त्यानंतर यामध्ये हळदीचं पाणी घालायचं आहे. असं घातल्याने जेव्हा ढोकळा शिजतो ना तेव्हा थोडासा काळपट कलर येत नाही असं तुम्ही हळदीचं पाणी घातल्यानंतर, त्यामुळे हळदीचं पाणीच घाला. त्यानंतर यामध्येच आपल्याला एक चमचा, छोटा एक चमचा तेल घालायचा आहे. त्यानंतर आल्याचा ज्यूस घालायचा आहे किंवा आल्याचा रस घालायचा आहे. त्यानंतर साखर घालायची आहे थोडीशी. हे एकदा मिक्स करून घेऊयात आणि पाणी घालून ह्याचं एक सरसरीत बॅटर तयार करून घेऊयात.
अशा पद्धतीने विस्कचा वापर करून आपल्याला गुठळ्या मोडत मोडतच हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि बेसन ह्याचं कॉम्बिनेशन खूप जबरदस्त आहे आणि चव खूप छान लागते. वा, किती स्मूथ बॅटर झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. अजून साधारण पाव चमचा अशीच हळद मी ॲड करत आहे, कारण ढोकळा आपला शिजल्यानंतर ना त्याचा कलर फिकट येऊ नये म्हणून पाव चमचा वरतून मी अशीच हळद ॲड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे मी बॅटर तयार करून घेतला आहे. साधारण अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपलं तयार झाले. इथे मी एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. आता या कुकरच्या डब्याला खालती बेसलाच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि सगळीकडून ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा पटकन निघून येईल शिजल्यानंतर. किंवा तुम्ही बटर पेपर जरी लावलात ना तरी चालू शकतं. मी तेलच लावून घेत आहे अशा पद्धतीने. आता सगळ्यात शेवटी ही महत्त्वाची टीप आहे, जेव्हा आपण इन्स्टंट ढोकळा करतो तेव्हा इनो फ्रूट सोल सॉल्ट आपल्याला सगळ्यात शेवटीच घालायचं आहे. आता हे दोन चमचे इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे, यामध्येच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. साधारण दोन छोटे चमचे मिक्स करून घ्यायचे आणि हेच आपल्याला आपल्या बॅटरमध्ये घालायचं आहे. असं केल्यानंतर एकदम इनो फ्रूट सॉल्ट आणि दही सोडा ह्यांची रिॲक्शन लगेच होत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं तेल घालून मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि एक क्विक मिक्स करायचं आहे. खूप वेळ आणि खूप वेळ विस्क करायचं नाही आहे. थोडेसे असे बबल यायला सुरुवात झाली, हे बघू शकाल तुम्ही इथे, असे बबल यायला सुरुवात झाली की लगेच हे पीठ आपल्याला ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कारण तुम्ही जर जास्ती वेळ विस्क करत बसाल ना तर तुमचा ढोकळा हा फ्लॅट होण्याची शक्यता असते, फुगून वरती येणार नाही चांगल्या पद्धतीने. तर ही प्रोसेस अत्यंत फास्ट करणं गरजेचं आहे.
आणि आता ह्यालाच हलकसं तीन ते चार वेळेस टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आता इथे मी कुकरमध्ये बेसला पाणी घालून गरम करून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा कुकरचा डब्बा आपल्याला त्यावरती ठेवून घ्यायचा आहे, अलगद ठेवायचा आहे कारण कुकर गरम आहे अशा पद्धतीने. आणि कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि कुकरचं झाकण लावून साधारण मीडियम आचेवर आपल्याला हा ढोकळा पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने साधारण पंधरा ते वीस मिनिटे मी हा ढोकळा छान वाफवून घेतलेला आहे. चेक करून बघूया. वाह, जबरदस्त, का सुंदर सुवास येतोय. आणि एक चाकू घालून बघूयात, सुरी घालून बघूयात. अतिशय क्लिअर क्लीन येते, म्हणजेच आपला ढोकळा छान शिजलेला आहे. आता बाहेर काढून घेऊया. हे थोडेसे हळदीचे स्पॉट्स आलेले आहेत, त्याच्यामुळं काही घाबरण्याची गरज नाहीये, ठीक आहे. आणि हा ढोकळा संपूर्णपणे आधी गार करून घेऊयात. इकडे आपला ढोकळा गार होतोय तोपर्यंत इकडे आपण त्याचा तडका तयार करून घेऊयात. याच्यामध्ये तडका कढई गरम व्हायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. वा, जबरदस्त. आता तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल आता इथे आपलं छान गरम झालंय, त्यामध्ये एक मोठा चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी पण छान तडतडली पाहिजे. आणि ढोकळ्याच्या तडक्यासाठी अतिशय महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे कढीपत्ता आणि हिंग आणि मोहरी, बस. बाकी नंतर तुम्हाला जे ॲड करायचे ते तुम्ही ॲड केलं तरी काहीच हरकत नाही. आता इथे मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचे साधारण दहा ते बारा पानं घालायची आहेत. जबरदस्त. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घालायचे आहेत आणि हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा तडका तयार करून घ्यायचा आहे. वा, जबरदस्त, मस्त फोडणी बसलेली आहे, क्या बात आहे. या मिरच्या सुद्धा छान तळून घ्यायच्या आहेत या तडक्यासोबतच. वा, जबरदस्त.
तर अशा पद्धतीने हा ढोकळा मी संपूर्णपणे गार करून घेतला आहे. आता ऑलरेडी त्यांनी साईड्स सोडलेल्याच आहेत, तरीसुद्धा एकदा चाकूने आपण साईड त्याच्या सोडवून घेऊयात अशा पद्धतीने. आणि एक प्लेट उपडी ठेवून हा मोल्ड करून घेऊयात अशा पद्धतीने. वाह, जबरदस्त, किती सुंदर झालेला आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर जाळी आलेली आहे. वाह, क्या बात आहे, मस्तच. आता काय करायचं ना, इथे मी दोन चमचे साखर गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे, विरघळवून घेतलेली आहे. तर ही साखर आणि पाणी म्हणजे शुगर सिरप आपल्याला या ढोकळ्यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्ही हे शुगर सिरप तडक्यामध्ये जरी घातलं ना तरी चालू शकतं, पण मी नाही शक्यतो असं करत, मी शक्यतो ढोकळ्यावरतीच घालते. असं केल्याने ना आपला ढोकळा भरपूर वेळ मॉइस्ट राहतो, ड्राय पडत नाही. हे नक्की ही स्टेप अत्यंत गरजेची आहे. तुम्हाला लगेच जर खायचं असेल तर टाकण्याची गरज नाहीये, पण तुम्हाला थोडा वेळ ठेवून मग ढोकळा खायचा असेल ना तर शुगर सिरप आवर्जून घाला. वा, जबरदस्त, मस्त ॲब्झॉर्ब होतंय आपलं शुगर सिरप या ढोकळ्यामध्ये. वा, क्या बात आहे. आ, किती सुंदर जाळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आणि हा जो आपण तडका जो करून घेतलेला आहे ना, आता हा तडका ह्याच्यावरती घालूयात. वा, जबरदस्त. मिरच्या साईडला ठेवते. जबरदस्त, क्या बात है. दह्यामुळे ह्याची चव खूप भन्नाट लागते, त्याच्यामुळे दही आवर्जून घाला. आहा हा, क्या बात है. खमंग फोडणी बसलेली आहे. या फोडणीचा पण स्वाद इतका सुंदर उतरतो या ढोकळ्यामध्ये, क्या बात है, जबरदस्त. आता कट करून घेऊयात. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर यावरती सुका खोबऱ्याचा किस घालतीये, किंवा ओल्या नारळाचा चव जरी घातलात ना तुम्ही तरी खूप भन्नाट लागतो. अशा पद्धतीने आता कट करून घेऊयात. तुम्हाला जो आकार हवा आहे ना त्या आकारात कट केलं तरी काहीच हरकत नाही. वाह, जबरदस्त, का सुंदर कट होतोय हा ढोकळा, क्या बात है.
जबरदस्त. तर आता हा ढोकळा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. क्या बात आहे, जबरदस्त झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर जाळी पडलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कितपत मोठे पीसेस हवेत, कितपत छोटे हवेत, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करून घेऊ शकता. वाह, जबरदस्त, क्या बात है. आहा हा, क्या बात है. तर अशा पद्धतीने आपण हा ढोकळा तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर जाळी पडलेली आहे आणि किती मॉइस्ट झालेला आहे, बघू शकाल इथे. क्या बात आहे, जबरदस्त. तर कशी वाटली आजची ही तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.